श्री स्वामी समर्थ. आज सोमवार दहा जून दोन हजार चोवीस. आज ज्येष्ठ शुक्ल चतुर्थी आहे. चंद्राचं भ्रमण कर्क राशीच्या पुष्य नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुमचं कौटुंबिक सौख्य वाढवणार आहे. महत्त्वपूर्ण व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. व्यावसायिक अडीअडचणी दूर करण्यासाठी आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय आणि आर्थिक गुंतवणुकीसाठी तुम्ही प्रयत्न करावेत. येणाऱ्या काळामध्ये याचा तुम्हाला उत्तम लाभ होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र झाल्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आज प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आपलं मतप्रदर्शन करू नये. हितशत्रूंच्या कारवाया आज वाढतील, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुमचे आर्थिक निर्णय घेण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. आर्थिक अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला साथ देणार आहे. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे. त्यामुळे आज तुम्ही प्रलंबित कामांचा पाठपुरावा करावा. मनामधील इच्छा पूर्ण करण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. आजचा दिवस हा तुम्हाला आनंद आणि उत्साह देणार आहे. वास्तू आणि वाहन सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला संमिश्र लाभ देणार आहे. त्यामुळे प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. आज खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ होईल. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना वरिष्ठांशी सल्ला मसलत करावी असा संकेत देणार आहे. आजचा दिवस हा तुम्ही सावधपणे व्यतीत करावा. आज महत्त्वाचे निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगावी. की आणि सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षतेनं वागावं. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त करणार आहे. व्यवसायामध्ये आज तुम्ही नवीन योजना राबवू शकाल. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल. व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. प्रलंबित कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे आज ज्येष्ठ नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी. उष्णता आणि वातविकार असलेल्या मंडळींनी आज विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. आजचा दिवस हा गुंतवणुकीसाठी प्रतिकूल आहे. त्यामुळे आज शेअर्स, कम्युनिटी मार्केट आणि जमिनीमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. आज अडीअडचणी दूर करण्यामध्ये तुम्हाला यश येईल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. व्यवसायामध्ये आज नवीन योजना तुम्ही राबवू शकाल. नवीन मशिनरींची खरेदी करणं, वाहनांची खरेदी करणं यासारख्या कामांसाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. साडेसातीची तीव्रता आज वाढेल, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. आज कुठल्याही स्वरूपाचे भावनिक निर्णय तुम्ही घेऊ नयेत. आज आर्थिक फसवणूक होण्याचीही शक्यता आहे, त्यामुळे दक्ष राहावं. कम्युनिटी मार्केट आणि शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी विशेष सावधानता बाळगणं गरजेचं आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. गेल्या काही दिवसांपासून ज्या व्यावसायिक स्थिरतेचा तुम्ही प्रयत्न करत होतात, आज ती स्थिरता तुम्हाला प्राप्त होईल. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरेल. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यावसायिकांसाठी आजचा दिवस हा महत्त्वाचे निर्णय घेण्याचा आहे. नोकरदार मंडळींना देखील आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे.